सगळं काढून त्याच्यानंतर आम्ही पंचामृताने त्यांना आंघोळ घालतो. आणि हे पंचामृत शास्त्रोक्त पद्धतीने तयार केलेले आहे. त्याचं प्रमाणसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन कसं तयार केलं ते. आणि पंचामृताने आंघोळ घालून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने त्यांना आंघोळ घालतो.
आंघोळ घातल्यानंतर स्वच्छ वस्त्राने त्यांना पुसतो आणि जे काही पाणी आहे तामानामधलं ते तुळशीमध्ये घातलं जातं. त्यानंतर चंदन, गंध वगैरे लावून त्यांचे जे काही वस्त्र आहेत ते पुन्हा दागिने आहेत, फेटा आहे, ते सगळं घालून मग आम्ही पाळण्यामध्ये त्यांना विराजमान करणार आहोत. आणि हा जो मागे फोटो दिसतोय राधाकृष्णाचा तो सुद्धा माझ्या मावस भावाने दिलेला आहे. आणि ह्या फोटोची खासियत अशी आहे की त्याला काचेची फ्रेम नाही आहे, पण तरीही तो फोटो कधी खराब होत नाही, म्हणजे त्याच्यावर कधी धूळ बसत नाही. डस्ट फ्री अशी त्याचं फिनिशिंग आहे, कधीच त्याच्यावरती धूळ बसत नाही. त्यामुळं आता बरेच वर्ष, दोन तीन वर्ष तर झालेच असतील की ते एकदम मस्त आहे. आम्ही कधी त्याला पुसतही नाही. त्याची जी बाकीची लाकडी फ्रेम आहे तेवढी त्याच्यावर धूळ बसते, पण ती जी आतमध्ये जे काही फोटो आहे त्याच्यावर कधीच धूळ बसत नाही. तर कृष्णाचा सगळा साज शृंगार सगळा झालेला आहे. रांगोळी वगैरे काढलेली आहे मी इथे. आता नैवेद्य दाखवणार आणि आरती करणार आहोत. आणि नैवेद्यासाठी मी इथे केशर दूध घेतलेलं आहे, दही आहे, लोणी आहे, पेढे आहेत, खीर पण बनवलेली आहे मी आणि सुंठवडासुद्धा बनवलेला आहे. आपल्या भारतामध्ये उत्तर प्रदेशामध्ये म्हणजे उत्तर साईडला जिकडे पंजिरी नावाचा एक प्रसाद कृष्णाला दाखवला जातो तो सुद्धा मी दरवेळेस बनवत असते, पण यावर्षी बनवू शकले नाही. पण पुन्हा मी कधी जेव्हा बनवेल तेव्हा तुम्हाला मी नक्की दाखवेल.
हम्म.
तर सगळ्यांनी मिळून आरती केली, त्याच्यानंतर पाळणा लावला आणि पाळण्यावर सगळ्यांनी कृष्णाला जोजवले. अशा प्रकारे आमची पूजा झालेली आहे. आता मी नैवेद्य दाखवते आणि प्रत्येक जो नैवेद्य आहे तो कृष्णाच्या तोंडासमोर घेऊन त्याला घास भरवल्यासारखं केलेलं आहे, म्हणजे जो काही नैवेद्य आहे तो दाखवला आहे. आणि सगळ्यात शेवटी पाणीसुद्धा पाजलेलं आहे. आणि मुलं दिवसभर बाहेर असल्यामुळे त्यांची शिवमुठ राहिली होती, त्यांनीसुद्धा शिवमुठ वाहून घेतली, पूजा केली.
तर अशी आम्ही जन्माष्टमी साजरी केली. तुम्हाला सुद्धा या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर असा हा आमचा व्लॉग होता. हे असं डेकोरेशन जे केलेलं आहे, आमची जी पूजा करण्याची पद्धत आहे, तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.